देवेंद्र फडणवीस साहेबांनी दुसरा एक असा डाव रचला आहे, तसा दिसतोय अंदाज, की त्यांच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर हल्ला घडवून आणण्याच्या तयारीत, म्हणूनच मी बाहेर पडलो. कोणता कार्यकर्ता येतो ना त्यांचा हल्ला करायला भाजपाचे, ते बघतो. कारण हे जर खोटं असेल तर ह्यो प्रयोग त्यांना बहुतेक संभाजीनगरलाच करायचा होता. महिलाच्या आडून लपून इकडं आम्हाला सांगायचे छत्रपतींचे विचार तुम्ही घेऊन चालताय, महिलांचा आदर केला पाहिजे, आणि इकडं महिला पाठवता, मग काय करायचं तर याच्यावरती हल्ला घडवून आणा एखादा भाजप कार्यकर्त्यावर. चाललोय मी आजपासून बाहेर. तुमचे कार्यकर्ते कुठं अडवायचं सांगितलं ना तुम्ही त्यांना, हल्ला करायचा सांगितलं ना माझ्यावर.